काय झालं या बघ आता आपण लग्न केलंय पण आपल्या लग्नाला घरची तयारच होती ना असं नाही आई आहे पॉर्ग येने बोम करते आरडा वारडा करते आदळ आपट करते तो टेन्शन घ्यायचं नाही आपण ये ना अरे मी त्यांचा बाप आहे ती माझी बाप नाही काय बघायचं आता जाऊन चौकशी करू घेतलं घरात ते घेतलं नाही तर सरळ का होईल दोन्ही दोन, दोन तुकडे अर्धे इकडे ना अर्धे इकडे काय बरोबर काय टेन्शन घ्यायचं नाही बघतो तू हा काय वरडायचं हे वरडू दे बो दे शेवटी आपली पोर येत ती थोडं ऐकायचं जमत तर ठीक नाही जमत चल चला एक तर ती घरात राहते नाही आपण बस आईला सका अरे मी तरी कवर बिन लागण्याच राहायचं चला मग आणि काय लोट नको घेऊ आणि ते उलटपालट बोल नको बरं बर, बर ओ, आत्या तिकड्या लवकर हो आत्या हो काय मला काय माहिती काय काय सहा जण सज जुग हे बघ तर असून असून आहे काय आपल्याला माहिती नाही सून करून आणली तू यासाठी आणि नवीन आई आणि तुम्ही सासू बर का पाया बिया पडणारा पाळान फिराण का नाही तुला काय लेकी सारखी भूर्गी तुम्ही बायको करून आले माहिती कस काय म्हणू शकतो लेकी सारखी नाही बाबा ती तिच्यावर तेवढा खर्च केलाय म्हणून दिसती पहिली गोष्ट तुम्ही केलं कस काय इथं घरी आले कस काय चार असं मंडोळ्या बांधून आले का रस्त्याने तुम्ही गावातून मग लग्न केलं मुंडा वळ्यात बांधतात काय कफान का बांधून येऊ कमी ही बघी असत बाप नव्हता म्हणून मी राहीन पण तसा ही जमणारच नाही वा बाप नव्हता म्हणून राशीन म्हणजे बापा शिवाय झालाय का तू आणि बापाला दाखल शिकवायला लागला बापाने हे पाहिली म्हणून दुसरी केली ना बाप मी आला म्हणायचं रे बर का मत वयात माणसं स्थिर तुम्ही नाटक सुरू केलेत आता ना तो तुम्हाला नाही आता काय करता येत नातू झाला त्यात माझी चुकी का आता आहे तुम्हाला चांगलं आहे का चांगलं आहे का म्हणजे अरे तुला अभिमान पाहिजे बापाचा इकडं पोरांना पुरी मिळाना आणि बापानी बायको करून आणली बायको करून आणली तिचं तिला कोण बघणार तुम्ही गेले आता ते किती तुम्ही दहा वर्षात राहिले का आता तुमचं आयुष्य अरे ते माझं मी बघेन ना तुला काय करायचं एक काम कर इकडे तयारी वावळा बिवळा जर राहिले बाजूला आणि तुम्ही भांडणं चालू केली डोकं फोडून अजिबात नाही काय गरज नाही वावळा पिवळाची काटी हातात धरायची इळ आली आणि बायको करून आले लाज वाटत ती कजीवाला अगं बायकोच बायकोच मनाची नसते तर मनाची लाज धरायची धारा हा काय काय अजिबात थांबायचं नाही इथं तिकडं कुठे बी काळ करायचं मी असायला ना शिवाच्या आत सुद्धा नाही यायचं हे बघ घरी तर घरी नाही यायचं पण शिवाच्या आत नाही यायचं आपलं चाललं कुठे इकडे तू इकडे गेटच्या आत येऊन जाणार म्हणजे शिवाच्या आत नाही यायचं का नाही ते गाववाली ठारवत्या आणि इकडे आत यायचं का नाही ते माय बापांनी माय नाव केलंय तेव्हा ह्यांच्या नाव होईन का तेव्हा बघू नाही नाही तर मला सरळ अर्धी वाटणी देऊन टाक अगदी वाटतून घ्यायची ह्याच्याकडून घ्यायची कुठून द्यायची कुठून द्यायची म्हणजे आता आता काय तुम्हाला उघडन कस काय बस बाय कार तुझं काय तू मध्ये नको उल बर का हे आमचा विषय आमचा विषय म्हणजे आणि मी कोण आहे नाही नाही मी तुझा बाप आहे का तू मला बापे तुला समजत नाही का तुला काय तू घेऊन जाव काय मी ठेवणार नाही तुला सांगतोय बर का मी इथं दरवाजा तोडीन दस काय दरवाजा तोडीन केलाय आम्ही वीस वर्ष कुठं आता बघायला आम्हाला कुठं आता म्हणजे अरे तुला मी जन्म दिलाय मी जन्म देणं चांगलं नाही सांभाळावी लागतं त्याला तसं काय काय काम केलं जाऊ जो काम केलंय मी थांब ना बाबा तू हिरेव जाऊन काम केली म्हणजे परिस्थिती नव्हती हो म्हणून केली ना मला हाऊस होती परिस्थिती सुस्ती तुम्हाला चांगलं बोलाय निघा चला इथून मी ठेवणार नाही बर का मी आधी सांगतोय त्याची विस्तार काय तिला काय बोलायचं बरं बर का तिला बोलायचं घेऊन जायचं घेऊन जा तू घेऊन जा तोय बायको बाहेर इथून कसा घेऊन जातोय कसा घेऊन जातोय धरून बघ तुला सांगतो अजून अडीच आहे बरं का माया नाव इकून खाईन एकायला कोण वावरचे शेजारसारसदाराची बी सही लागते ना माझे काय काय तुला सांगतो मी बर का तू सांग माझी बायको जावं वारली मला तरुणपणी बायकोच्या आधाराची गरज होती संसाराला बायको लागत होती पण तुझ्यासाठी थांबलो का नाही मी लग्नाचं मायासाठी थांबल मग आता तीच ना तू तीच सांभाळलो काय ती चुक नाही का तुमचं नाही नाही म्हणजे माय नशिवाय तर सुखच नाही तेवढंच सुख पाहिजे का तुम्हाला ना, ना तो आई फॅमिलीत राहाय सुख नाही का मातारपणात बायको लागते बोलायला दोन शब्द दुःख सुख शेअर करायला लागते काय आम्ही काय कुठं गेलोय ही जमणार नाही घरी ना बघा गावात तमाशा करू नका हा सगळे आमचं नाव सगळे घेत होते आम्हाला लोकही तुम्ही इथून कुठं बिरा बापा लाज वाटायला लागली का तुला गावात जायची घेऊन हिला वयात दुसरी सुन काय कोणाची म्हण नको बरं का, का तुला एकदा सांगतोय माहित नाही मला हिला आई म्हणू मी मग काय अडचण तुला आई म्हणायला ही, ही माझ्या वयापेक्षा लहान वाटायला लागली तुम्हाला खेळत आहे का तुम्हाला अरे तुला काय करायचंय वयान लहान असून मोठे असू आई म्हणलं विषय संपला काय कोणाला मी म्हणून तुला घरात घ्यायचंय का नाही नाही घेणार मी तू घरात घेणारच नाही कस काय घे मी काय म्हणून घ्यायचं घ्यायची तुला घरात नाही घ्यायचं नको बाबा म्हणजे ती कोणी जशी तुमची बायको ती माझी बायकु ती काल एक तिची फिंदरी ती सांगणार का मला घरात यायचं का नाही आबा तोंड सांभाळून बोला बर का तुम्ही ल तोंड सांभाळून बोलले काय मग ना इथून समोरून जायचं चालते जातो मी एका एकाला बघून घेतो बर का तू येतो दाव्याला मी यायचो नाही मी काय नाही आला तर बोले बोले गेले वाटत काय वाटलं तुझ्या वाचून राहिले का हा जिंधुर्ड कळ तुला कसं असते नाही कावळा शिवलाच नाही तुला बघा शिवाना जे तपाने शिवून गेलाय अरे कावळा नाही गुबड शिवते आणि गुबड असू दे आणि तुला तर बघतोच मी थांब तुला, तुला, तुला बाप काय सांगतो मी थांब नाही तुला तू बायको सगळं घरा बाहेर काढला ना असला बाप आहे काही करी साफ हो तू गबस बर काय गप की चाललंय ना आता ते जाऊ नाही म्हणायचं त्याला कधी अजिबात घरात येऊन द्यायच नाही आपलं इकडून गेट लावून द्यायचं कस काय येतोय बघून इकायची काय काय एक टाप आहे कळन ना आपली करा काय माहिती असले नाटक होते आता समोर बघितल्यात मी काय बोलत आहे